नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. आज आपण अशा व्यक्तीशी चर्चा करणार आहोत की त्यांनी फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये संपूर्ण आयुष्य घातलेलं आहे. त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर चळवळ करता करता त्यांनी शाहिरीच्या माध्यमातून प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले आणि प्रत्येक खेड्यापाड्यावर जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन त्यांनी सर्व जनतेचं शाहिरीच्या माध्यमातून प्रबोधन केलेलं आहे. असे प्रबोधन कार्यक्रम घेऊन त्यांनी अनेक समाजातील घटक त्यांनी या ठिकाणी घडवलेले आहेत. असेच आपल्यासोबत आहेत शाहीर तुकाराम काळे आणि त्यांनी अख्खं आयुष्य या चळवळीमध्ये घातलेलं आहे. आज त्यांच्याशी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत आणि मी थोडासा त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करत आहात. सर, झुंज मराठीमध्ये आपलं स्वागत. थोडक्यात आमच्या प्रेक्षकासाठी थोडक्यात आपला परिचय सांगा.
मी तुकाराम नाना काळे. माझं गाव मूळ पाटसरा गाव आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड. पण सध्या मी 25 वर्षापासून आष्टीला स्थायिक आहे आणि माझ्या परिवारामध्ये आई वडील हे गेलेले आहेत आणि सध्या आमचे एक मोठे भाऊ आणि मी दोघंही आष्टीला स्थायिक आहेत. माझं पूर्ण जी वैवाहिक जीवन आहे, मी आष्टीमध्ये BAपर्यंत शिक्षण झालं आणि शिक्षण झाल्याच्या नंतर नोकरीच्या शोधामध्ये असताना की त्यावेळेस कुणीतरी स्वावलंबी बनलं पाहिजे असं कुणीतरी एका वक्त्याचं आम्ही ऐकलं की नोकरीच्या पाठीमागे न लागता काहीतरी बिझनेस केला पाहिजे, उद्योग केला पाहिजे. आणि म्हणून मी कलाकार असल्यामुळं मी 1980ला एका लोकनाट्य, राष्ट्रीय लोकनाट्य मंडळाची स्थापना केली. त्याच्यामध्ये 72 लोक होते आणि उद्घाटनाला सिनेस्टार दादा कोंडके, सुधीर फडके, अनंत माने, रामदास फुटाणे, राम लक्ष्मण अशा मान्यवरांच्या हस्ते 8/10/1980ला जामखेड मुक्कामी त्याचं उद्घाटन केलं आणि आम्ही 72 लोकांचा संच घेऊन उभ्या महाराष्ट्रामध्ये बिझनेस म्हणून फिरायला लागलो. त्याच्यानंतर तो 5 वर्ष ते लोकनाट्य चालल्याच्या नंतर आमचे जे सहकारी होते शामराव भुगे जामखेडकर यांना दुर्दैवी यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते खलास झाले. त्याच्यानंतर आमची पार्टी बंद राहिली. त्याच्यानंतर माझ्या मनावर फार मोठा परिणाम झाला की एवढा मोठा धंदा, 72 लोक, गाड्या 2-3 गाड्या, मला बसायला फ्लॅट होती आणि अशा वेळेस हे बंद पडल्याच्या नंतर आमची मनस्थिती थोडी वेगळी झाली. पण आत्महत्या करेपर्यंत जाईपर्यंत आमच्या मनस्थिती मनावर परिणाम झाला. परंतु त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामधलं महामानव बाबा आमटे यांनी भारत जोडो नावाचं एक अभियान काढलं होतं. कारण खलिस्तानच्या मागणीसाठी पंजाबमध्ये खलिस्तानवाद्यांनी धुमाकूळ घातला होता आणि ते धुमाकाळाचं निराकरण करण्यासाठी हजारो हिंदूंच्या कतली होत होत्या. त्यावेळेस महामानव बाबा आमटे यांनी कन्याकुमारी ते पंजाबपर्यंत भारत जोडो नावाचं एक अभियान काढलं होतं. आणि मी वैतागलेल्या परिस्थितीमध्ये होतो की नेमकं काय करायचं, आत्महत्या करायची का पुढचा मार्ग शोधायचा. म्हणून मी श्रीरामपूर ते पंजाब, श्रीरामपूरपासून बाबा आमटेच्या भारत जोडो अभियानमध्ये सामील झालो आणि श्रीरामपूरपर्यंत आम्ही पायी पदयात्रेमध्ये गेलो. तर मी बाबा आमटे भारत जोडोमध्ये बाबा आमटे आणि ताईंच्या सहवासात 1.75 महिने होतो. त्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर मनस्थिती बरोबर नव्हती आणि मग इथले कार्यकर्ते, आमचे तरुण तडफदार या तालुक्यातले कार्यकर्ते दत्ता मोडवे, साहेबरावजी दरेकर नाना यांनी विचार केला की एवढा मोठा माणूस हा, एवढा मोठा बिझनेसमॅन आणि याच्यावर आता एक फार मोठं संकट आलेलं आहे, मग आपण याला काहीतरी आयडिया केली पाहिजे. आणि म्हणून मला पाटसरा ग्रामपंचायतला उभं केलं आणि मी ग्रामपंचायतमध्ये मेंबर म्हणून निवडून आलो. तर मी 10 वर्षे त्या ठिकाणी मेंबर म्हणून राहिलो. मेंबर राहिल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर हे राजकारणाचा थोडा कल बसला. नंतर दत्ता मोडून आम्ही जय किसान कुक्कुटपालन सहकारी संस्था दिल्लीचा प्रकल्प होता, त्याची साबडखेलला आम्ही तो प्रकल्प काढला. पण हे आष्टीचं गलिच्छ राजकारणाने त्याच्यात हस्तक्षेप केला आणि ते कुक्कुटपालन बरखास्त झालं, मोडकळी झालं आणि ते बरबाद झालं. त्याच्यानंतर 2000 हे इलेक्शनचं मला वारं डोक्यात बसल्याच्या नंतर नामदेवराव गायकवाड पालघरचे दलिताचे खंबीर नेतृत्व हितेंद्र ठाकूर यांनी मला समता सेनेचं 2009ला विधानसभेचं तिकीट दिलं आणि आष्टी पाटोदा मतदारसंघातून मी समता सेना नामदेवराव गायकवाड आणि हितेंद्र ठाकूर यांच्याकडून आष्टी मतदारसंघातून मी विधानसभेची निवडणूक लढलो. त्याही वेळेस मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रतिसाद केला, मतही भरपूर झाले. त्याच्यानंतर या तालुक्यातल्या मतदारसंघाचा विचार केल्याच्या नंतर एवढा हा मतदारसंघ मोठा असताना या ठिकाणी सामंजस्याचं किंवा खऱ्या अर्थाचं राजकारण केलं जात नाही, जातीपातीचं राजकारण केलं जातं, तटागटाचं राजकारण केलं जातं, दहशतीचं राजकारण केलं जातं. म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून 2014ला मला वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रताप आपले प्रकाश आंबेडकर साहेब आणि महादेव जानकर साहेब यांनी मला 2014ला भारिपचं तिकीट दिलं आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघासाठी आणि मी भारिपतर्फे आष्टी पाटोदा मतदारसंघातून पुन्हा विधानसभेची निवडणूक लढलो. त्यावेळेस मला ही मतदारसंघातल्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं. त्याच्यानंतर आणखी पाहिलं पण समाजामध्ये हे जी प्रस्थापित लोकांची जी निवड होते, प्रस्थापित लोक दडपशाहीनी पैशाच्या याने जे निवडणूक लढवून पदभार स्वीकारतात. याचा समाजामध्ये कसल्याही प्रकारचे स्वतःचे घरं भरायचं काम केलं जातं आहे. स्वतःला पब्लिककडे यांचं कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. यांनी फक्त स्वतःच्या घरासाठी काय करता येईल, जमिनी हडप करणं, अन्याय अत्याचार करणं, कुठल्याही प्रकारचा तालुक्यामध्ये सुशिक्षित बेकारांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली नाही. तर कुठल्याही प्रकारचा कारखाना नाही किंवा MIDC नाही. फार हालस्त असताना सुद्धा हे लोक फक्त आपल्या पोटाचा धंदा करतात. आणि त्याच्यामुळं पुन्हा मी 2019ला विधानसभे निवडणूक लढवायचं ठरवलं आणि मला नागपूरचे विजय मानकर यांची आंबेडकर राईट पार्टी यांनी मला 2019ला तिकीट दिलं आणि मी पुन्हा 2019ची विधानसभा मी लढलो. त्यावेळेस मला लोकांनी फार मोठा प्रतिसाद केला आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान केलं. आजही या तालुक्याची परिस्थिती पाहता फार गलिच्छ राजकारण केलं जातं. आष्टी आणि पाटोदा शिरूर तालुक्यामध्ये मतलबाचं राजकारण केलं जातं, समाजाचं घेणं देणं नाही, सुशी बेकारी वाढलेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये फक्त तरुण वर्गाला एकत्रित करणं, त्यांना दाभ्यावर जेवू घालणं, त्यांना चपटी फिफ्टी पाजणं आणि तरुण वर्गाला व्यसनाधीन करणं, याच्यामध्ये व्यसनाधीन झालेला आमचा तरुण बरबाटलेला आहे, सगळा दाभ्यावर दिसतो तरुण. हे निवडणुकीच्या काळामध्ये तरुणाला फापता कुठल्याही आमदारांनी निवडून आलेले मला वाटत नाही की त्यांनी 10-20 मुलं कुठे नोकरी लावली असतील म्हणून. आणि हे समोर चित्र दिसल्याच्या नंतर पुन्हा आजही मला 2024ची विधानसभेची निवडणूक लढवायची, कारण या तिन्ही प्रस्थापित आमदाराच्या विरुद्ध पब्लिकांची इच्छा राहिलेली नाही, पब्लिक यांच्याबद्दल नाराज आहे. यावेळेस तरी मला वाटतं की यावेळेस मीच आमदार होईल, म्हणून मी परत 2024ची विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
कुठल्या कडून लढणार?
आता तसं तर माझं काही निश्चित ठरलेलं नाही आहे, पण मला जो काही पक्ष आहे, कारण मी कधी लाचार नाही, मी कधी वाटलो गेलेलो नाही. मला अनेक लोकांनी मला प्रत्येक वेळेस म्हणले फॉर्म काढून घ्या, आम्हाला पाठिंबा द्या, पण मी कोणाचे पैसे घेतलेले नाहीत किंवा कोणाला तडजोड केलेली नाही किंवा मी पाठिंबा दिलेला नाही. मला जी पार्टी जी समाजाच्या हिताची पार्टी आहे आणि मला त्यातली त्यात विशेष म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी जर मला तिकीट दिलं तर मी नक्कीच वंचित बहुजन आघाडीतून मी नक्कीच या मतदारसंघात निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण लोक या ठिकाणी सगळे नाराज आहेत. आणि म्हणून माझी बाळासाहेब आंबेडकरांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी मला 2014ला मला त्यांनी तिकीट दिलं, मला मतही फार झाली. यावेळेस जर तिकीट गेल्या वेळेस त्यांनी साहेबांकडे आम्ही विनंती केली होती, पण साहेबांनी सांगितलं की बा आता जातीअंताची लढाई खेळायची, इतर लोकांना तिकीट द्यायचं ठरलं. त्यावेळेस साहेबांच्या पुढं आम्ही शब्द वापरला नाही, पण ज्यांना त्यांनी तिकीट दिलं ते तिकीट दिल्याबरोबर वंचित लगेच मॅनेज झाले. प्रत्येकाच्या दारात फिरायला लागले की आमची मतं एवढी आहेत, आम्हाला एवढे पैसे द्या. साहेब, माझं एक असा, मी बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा माणूस आहे.
तुटला तरी चालेल, बाबासाहेबाच्या विचाराच्या आणि बाबासाहेबांना आमच्या चामड्याची चप्पल करून जरी दिले तरी आमच्याकडून त्यांचे उपकार फिटणार नाहीत. मला जर परत तिकीट जर वंचितने दिलं तर नक्कीच मी आष्टी पाटोदा मतदारसंघामधून निवडून येईल आणि समाजाचा लोकांचा विकास करील आणि ही दहशत संपुष्टात आणीन असं मला आजही मला वाटतं. म्हणून मी 2024ची पुन्हा विधानसभेची निवडणूक लढणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आपण शायरीही करतात, प्रबोधनाचे कार्यक्रम करतात. कसं नेमकं कसं काय सांगणार याविषयी?
शायरीच्या माध्यमातून मी कधी मला आराधी किंवा गोंधळ्याचं, जोशाचं, अंबाबाईचं कधी गाणं आलेलं नाही. मी वास्तववादी शाहीर आहे. समाजामध्ये जे अनिष्ट रूढी आहेत, आईबाप मुलांना ओळखीत नाही, नातं गोतं राहिलेलं नाही, अशा संदर्भामध्ये वास्तव समाजाला जो रस्ता द्यायचा आपल्याला आज चालू वाट, त्याच्याबद्दल मी पवाडे गायलेले आहेत. राष्ट्रीय एकात्मता, सर्व शिक्षा अभियान, एड्स जागृती, दारूबंदी, हुंडाबंदी, वृक्षारोपण अशा पद्धतीतल्या मी कार्यक्रम केले. भ्रूण हत्या हे चालणारे अंधश्रद्धा याच्यावरचे आतापर्यंतचे माझे 10 ते 15 हजाराच्या पुढे कार्यक्रम झालेले आहेत आणि आजही मी तेच कार्यक्रम करतो. राष्ट्रीय एकात्मता, भीम जयंती, शिवजयंती, फुले जयंती, साठे जयंती, आंबेडकर जयंती अशा याच्यावर वास्तववादी माझे पवाड्याचे कार्यक्रम असतात आणि तेही कार्यक्रम माझे आजही चालू असतात. माझं मंडळ बंद झाल्याच्या नंतर मी आता 5-7 लोकांचं राष्ट्रीय लोकजागृती कलापथकाच्या माध्यमातून मी प्रबोधनाचे कार्यक्रम करतो. मला 32 पुरस्कार आहेत, राज्यस्तरीय मला 9 पुरस्कार आहेत आणि तालुका आणि जिल्हास्तरीय म्हणून असे मला 32 पुरस्कार लोकांनी प्रबोधनात्मक दिलेले आहेत आणि तेच ती माझी ऊर्जा आहे. म्हणून माझ्या जीवात जीवाशीपर्यंत मी राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्राच्या हितासाठी जे कार्यक्रम आहेत ते करीत राहणार आहे.
कार्यक्रम करत असताना आपण आपलं पूर्ण हयात गेलेले आहे. या कार्यक्रम करताना शासनाकडून काय मानधन आपल्याला चालू आहे का?
शासनाकडे या अगोदर मी 3-4 वेळेस फाईल केली होती की कलाकारांना मानधन, आमचा हा एकदम डोंगरी भाग आहे, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातला सगळा हा वंचित माणूस जो आहे कलाकार आहे, त्या कलाकाराला कुठल्याही प्रकारचं मानधन मिळत नव्हतं. आम्ही 4-4 वेळेस मी फाईल केल्या होत्या, पण मला सुद्धा मानधन मिळत नव्हतं. पण काल आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्री, धडाडीचं नेतृत्व, आमच्या विचाराचं नेतृत्व, आमचा आधारस्तंभ सन्माननीय धनंजयरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कलाकाराच्या निवड समितीवर हरिभक्त परायण नागनाथ महाराज यांची निवड झाली आणि गेल्या वर्षी आष्टी पाटोदा तालुक्यातील जे काही वंचित कलावंत आहेत त्यांनी 4-4 10-10 वेळेस फाईल केल्या, पण त्यांच्या मंजूर झालेल्या नाहीत. पण मुंडे साहेबाच्या कर्तृत्वानं आणि हरिभक्त परायण नागनाथ महाराज मुरकुटे.
यांच्या विचारानं कुठलीही अभिलाषा न धरता, कुठल्याही माणसाकडून एक रुपयाची मागणी न करता त्यांनी आमच्या आष्टी पाटोद्यातील 30-35 कलावंतांना जे वंचित होते, ज्यांचे 60-60, 70-70 वय आहेत, अशाला न्याय म्हणून दिला. म्हणून आमचे धनंजयरावजी मुंडे साहेब आणि हरिभक्त परायण नागनाथ महाराज मुरकुटे महाराज यांचं सर्वत्र आमच्या मतदारसंघामध्ये अभिनंदन होत आहे. त्यांच्या विचाराला त्यांनी आम्हाला जीवदान दिलं. आम्हाला कुठल्याही आत्तापर्यंतच्या 30 वर्षाच्या काळामध्ये मानधन मिळालं नाही, पण त्यांच्यामुळं मानधन मिळालं आणि आज आम्ही 5,000 आम्हाला मानधन मिळते. म्हणून सरकारचे आणि आम्ही मुंडे साहेबाचे आणि हरिभक्त परायण नागनाथ मुरकुटे साहेबांचे आभारी आहोत. हा असंच कलावंताची कामं त्यांनी मोकळ्या याच्यामध्ये कुठलीही लाच न घेता करावेत, हीच आमची अपेक्षा आहे.
निश्चितच आपल्याला मानधन भेटलेलं आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून सध्या आमच्या प्रेक्षकांना काय आव्हान करणार आहात? सध्या आपण पाहिलेलं आहे की अनेक ठिकाणी सध्या अन्याय अत्याचार घडत आहेत, याविषयी काय सांगणार आपल्या आपल्या भाषातून?
ही अन्याय अत्याचाराची आजही सगळं नातं गोतं या धावत्या जगामध्ये विसरलेले लोक आहेत. आईला आई मानायला तयार नाही कोणी, भावाला भाव मानायला कोणी तयार नाही, मुलाला बाप मानायला तयार, मुलगा बापाला मानायला तयार नाही. ही जी घटना आहे बदलापूरची, ही इतकी घृणास्पद घटना आहे. बाबासाहेबांनी घटना केली, या घटनेच्या माध्यमातून अशा लोकांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे, पण ती दिली जात नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की ही घटना इतकी चांगली आहे, ही जर चांगल्या लोकांनी जर हिचा वापर केला तर या देशाचं अखंडता अबाधित राहील, कुठलाही अन्याय अत्याचार घडणार नाही. परंतु जर ही घटना जर मूर्खांच्या हातात जर गेली तर अशा प्रकारचे अन्याय वाढतील, गरीब हा गरीब राहील, श्रीमंत हा श्रीमंत होईल, कोणालाही खऱ्या अर्थानं न्याय मिळणार नाही. म्हणून घटना अबाधित राहण्यासाठी तुम्ही आम्ही चांगल्या प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे आणि घटनेला हात नाही लागला पाहिजे तर होईल. अशी जी बदलापूरची घटना आहे ही घृणास्पद घटना आहे. त्यावेळेस राजे शिव छत्रपतींची आम्हाला आठवण होते. ज्यावेळेस राजांनी रांझ्याच्या पाटलांनी असाच अन्याय केला आमच्या माता भगिनीवर, तर रांझ्याच्या पाटलाचे पुण्यामध्ये आपल्या वाघराच्या समोर चौकामध्ये हातपाय कलम केले. तशा प्रकारचा कायदा आल्याशिवाय हा अन्याय अत्याचार थांबणार नाही. याचा सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि कायद्याच्या चौकटीत बसल असं शासन त्याला गंभीरातलं गंभीर शासन करावं, हा माझा संदेश आहे, असं माझ्या मनाला वाटतं. अशा प्रकारचं शासनाने पाऊल उचलले पाहिजेत ही आमची अपेक्षा आहे.
निश्चितच काळेसाहेब धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून आमच्या झुंज मराठीला आपण भेट दिल्याबद्दल. आणि निश्चितच हे होते शाहीर तुकाराम काळे यांनी आत्ताच सांगितलेलं आहे की त्यांच्या भाषेतून त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या बदलापूरची जी घटना घडलेली आहे ती अत्यंत घृणास्पद आहे, त्या आरोपीला कडक शासन झालेच पाहिजे. आणि त्यांनी आत्ताच आपल्याशी संवाद साधताना सांगितलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष.
बाळासाहेब आंबेडकर यांनी जर मला येत्या 2024ला वंचित बहुजन आघाडीकडून आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघातून मला जर त्यांनी उमेदवारी दिली तर मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मोठ्या ताकदीने लढा उभा करू शकतो आणि निश्चितच 2024मध्ये वंचित बहुजन आघाडीचा आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार मीच असणार, असा ठाम विश्वास देखील शाहीर तुकाराम काळे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेला आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj marathi news, Ashti, Beed.